आजही पालकमंत्री पदाबाबत आम्ही ठाम शिकला भुसे आणि रायगडसाठी गोगावले उदय सामंत ध्वजारोहण यादीविषयी प्रतिक्रिया आज जी यादी प्रसिद्ध झाली ती पालकमंत्री पदासाठी नाही ध्वजारोहण यादी आहे मागील वेळी हीच यादी होती कुठला पालकमंत्री जाहीर झाला नाही आजही पालकमंत्री पदाबाबत आम्ही ठाम नाशिकला भुसे आणि रायगडसाठी गोगावले पालकमंत्री व्हावे अशी आमची अपेक्षा याबाबत स्पष्ट भूमिका आहे एकनाथ शिंदे दोन्ही नेते मंडळींशी बोलून निर्णय घेतील ध्वजारोहण केलं पाहिजे ही सरकारची भूमिका रायगड आणि नाशिकला फक्त ध्वजारोहण साठी नाव आहे माझं वैयक्तिक मत आहे दादा भुसे पालकमंत्री भावेत आज प्रसिद्ध झाली पालकमंत्र्यांची तर ध्वजारोहण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण कोण कुठे करणार आहे ह्याची यादी प्रसिद्ध झाली आहे आणि मागची देखील यादी हीच होती मागच्या वेळी देखील रायगडला ध्वजवंदनासाठी आदित्य तडकर यांची नेमणूक करण्यात आली आणि नाशिकला गिरीश महाजन साहेबांची करण्यात आली याचा अर्थ नाशिकचा पालकमंत्री जाहीर झालाय किंवा रायगडचा पालकमंत्री जाहीर झालाय असं कुठेही वाटून घेण्याची काही आवश्यकता नाही ही झेंडा वंदनासाठीची यादी आहे आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या बरण शेठ विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भोसेंचा झाला पाहिजे आजही माझ्या वक्तव्यावर स्थान आहे परंतु याचे सगळे निर्णय मालनीय एकनाथ शिंदेसाहेब घेतात मी मांडलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे आणि आजची यादी जी आहे ही पालकमंत्र्यांची यादी नसून रायगड आणि नाशिकची यादी ध्वजवंदनासाठी मुख्यमंत्र्याला नेमलेला आहे त्या मंत्री महोदयांचीच यादी स्पष्ट भूमिका आमची आहे की शेवटी शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हे सगळे अधिकार आम्ही दिलेले आहेत साहेब ने दोन्ही नेते मंडळींशी बोलून जो काही निर्णय करतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील परंतु आजची यादी जी प्रसिद्ध झाली ती रायगडची ध्वजवंदनासाठी कोण असेल आणि नाशिकच ध्वजवंदनासाठी कोण असेल किती यादी पहिली एक गोष्ट लक्षात घ्या ध्वजवंदन हे केलंच पाहिजे ध्वजवंदन करणारा मंत्री असला पाहिजे ध्वजवंदनाच्या दिवशी कुठचही राजकीय अभिनवेष न ठेवता हे ध्वजवंदन झालं पाहिजे ही भूमिका सरकारची आहे त्याच्यामुळं रायगड आणि नाशिकसाठी ध्वजवंदनासाठी जे कोण मंत्री असणार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध झाली कुठं आणलंय तिथंच सांगू शकतात तू सांगू शकत नाही त्याच्यामुळं त्यांच्याकडनंही माहिती घेतली तर बरोबर आहे पण आमचे सगळे अधिकार शिंदे साहेबांचे ठीक आहे मला उभ्या उभ्या तिथं विचारण्यात आलं निम ना निमाच्या कार्याच्या बाहेर जो ते आपणच विचारलं कि तुम्हाला असं काय वाटतं की नाशिकचं पालकमंत्री कोण व्हावं त्याच्यावर मी असं म्हटलं की नाशिकचे पालकमंत्री करण्याचे सगळे अधिकार हे शिवसेनेने एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत तो शिवसेनेचा अधिकार अबाधित आहे पण माझं वैयक्तिक सहकारी म्हणून जर मत विचाराल तर दादा भोसे पालकमंत्री लावणे ते माझं मत आणि परत करेक्ट असं करत चला